नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत मस्त अशी एक रेसिपी घेऊन आली आहे, ज्याने तुमचं वजन तर नक्कीच कमी होणार, पण त्याची चवसुद्धा अप्रतिम आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कुठल्याही क्षणी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे अर्धा कप हे तांदूळ घेतलेले आहेत. तर मी इथे रोजच्या वापरातलेच तांदूळ घेतले, तर तुम्ही याच्याऐवजी राशनचे तांदूळसुद्धा घेऊ शकता. आणि जितके आपण तांदूळ घेतले त्याच्या अर्धी मी इथे मुगाची डाळ घेतली आहे. सोबतच जितकी आपण मुगाची डाळ घेतली होती त्याच्या अर्धी मी इथे चण्याची डाळ घेतलेली आहे. आणि जितकी चण्याची डाळ घेतली होती त्याच्या अर्धी मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे. तर मी इथे जर तांदूळ जर 8 चमच असेल तर 4 चमच मुगाची डाळ आहे, 2 चमच चण्याची डाळ आहे आणि 1 चमच उडदाची डाळ आहे. आणि या सगळ्या डाळी एकत्र छान अशा मिक्स करून घेतलेल्या आहे. आणि मी आता याला एका ओल्या कपड्यावर टाकणार आहे, म्हणजे एक ओला कपडा घेतला आहे, सुती कपडा. हलकसं कपड्यावर पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे खूप जास्त ओलं नाही करायचं आहे. आणि आता आपण याला पुसून घेणार आहे. जर तुम्हाला पुसायचं नसेल तर तुम्ही याला छान असं धुवून घेऊ शकता. धुवून नंतर पंख्याखाली सुकवून थोडंसं गरम करून तुम्ही याची पावडर बनवू शकता. पण आता हे माझ्याकडे जे तांदूळ डाळ होते ते थोडे स्वच्छच होते, त्याच्यामुळे मी इथे फक्त ओल्या कपड्याने पुसून घेतलेले आहे. तर बघू शकता हे छान असं पुसून झालेलं आहे. तर आता आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात घेत असाल, म्हणजे किलोच्या प्रमाणात घेत असाल, तर तुम्ही हे गिरणीवरून सुद्धा दळून आणून ठेवू शकता. एकदा दळून आणलं की तुम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा हा नाश्ता जो आहे तो बनवू शकता. तर आता मी हे मिक्सरला लावून घेते आणि याची मस्त अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे मी मिक्सरला लावून घेतलंय आणि शक्यतो जितकं बारीक होत असेल तितकं इथे बारीक करून घ्यायचं आहे. तर हे थोडंसं गव्हाच्या पिठापेक्षा थोडंसं जाडसर आहे. तर आता आपण हे एका कपाने मोजून घ्यायचं आहे. तर मी एका कपाच्या अंदाजाने मोजून घेणार आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तेवढं सुद्धा बनवू शकता. तर मी इथे 1 कप हे पीठ घेतलेलं आहे आणि हे जे उरलेलं आहे तर तुम्ही याला परत याच्यामध्ये डाळ तांदूळ मिक्स करून परत हा नाश्ता बनवू शकता, नाहीतर तुम्ही ते थालीपीठमध्ये किंवा पराठ्यांमध्ये हे वापरू शकता. तर मी इथे हे 1 कप पीठ घेतलेलं आहे. तर आता मी गॅसवर एक छोटी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये फक्त 1 चमचा तेल घालायचं आहे. खूप जास्त तेलसुद्धा लागत नाही, अगदी कमी तेलाचा हा नाश्ता आहे. थोडंसं जिरं घालून घ्यायचं आहे, थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे, हलकंसं मिक्स करून घेऊया. तर आता मी हे पेस्ट घेतली आहे, याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 2-3 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि याला असा जाडसरच ठेचून घेतलेला आहे. याला एकदा फिरवून घेऊया, म्हणजे 2 ते 3 मिनिटं याला परतून घ्यायचं आहे.
तर इथे 2 ते 3 मिनिटं छान असं परतून झालं की याच्यामध्ये मी किसलेला गाजर घालणार आहे. तर तुम्ही इथे आवडीच्या भाज्या घालू शकता, ज्याही भाज्या तुम्हाला आवडत असेल किंवा मुलं ज्या भाज्या खात नसेल तर तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. बारीक कट करून शिमला मिरची घालू शकता, हिरवे वाटाणे मॅश करून घालू शकता. तर बघू शकता हे 2 ते 3 मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे आणि बघू शकता गाजर हलकेसे सॉफ्ट झालेले आहेत. तर आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहे. तर मी इथे 1.5 कप पाणी घेणार आहे. तर हा अर्धा कपाचा माप आहे, त्याच्यामुळे मी हे 3 माप घेणार आहे. म्हणजे पूर्ण हे आपल्याला 1.5 कप पाणी घ्यायचं आहे. म्हणजे 1 कप पीठ घेतलं आहे त्यासाठी 1.5 कप पाणी घ्यायचं आहे. 1 चमचा तीळ घालून घेणार आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि एकदा याला फिरवून घेऊया. आणि आता आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे या पाण्याला. तर इथे बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता आपण इथे गॅसचा फ्लेम कमी करून द्यायचा आहे आणि जे 1 वाटी आपण पीठ घेतलेलं होतं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सोबतच एक मोठा चमचा मी इथे दही घेतलेला आहे. दही घातल्यामुळे नाश्ता जो आहे तो आतून मस्त सॉफ्ट होईल आणि हलकीशी आंबट अशी टेस्ट येईल, त्याच्यामुळे थोडंसं आंबट दहीच घाला आणि याला आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला असं वाटत असेल हे खूप असं चिपचिप झालंय, गिलं गिलं झालंय, पण ते जसं जसं डाळ तांदूळ शिजेल तसं तसं ते घट्टसर होत जाईल. थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटं कमी आचेवरच असं आपण याला परतून घेणार आहे. तर गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आहे, नाहीतर हे सगळं पीठ जे आहे ते खाली तळायला लागू शकतं. तर आता 2 ते 3 मिनिटं झाली आहे आणि हे पीठ जे आहे ते आपल्याला याच कढईमध्ये असं पसरवून घ्यायचं आहे आणि इथे गॅसचा फ्लेम मी इथे बंद करून देणार आहे आणि याला छान असं थंड होऊ द्यायचं आहे. तर इथे बघू शकता हे छान असं थंड झालेलं आहे. तर हाताला आता थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे फक्त एक बोट तेल लावून घ्यायचं आहे आणि यातलं थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि आता आपण याला मेदूवड्याचा शेप देणार आहे. तर या पद्धतीने राऊंड करून इथे मध्ये होल करून घ्यायचं आहे, म्हणजे छान हा नाश्ता आतपर्यंत शिजेल. तर याच पद्धतीने सगळे आपण बनवून घेणार आहे आणि एक चाळणी घेतली आहे, त्याच्यावर थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि हे आपण चाळणीमध्ये ठेवून देणार आहे. तर याच पद्धतीने बाकी सगळे जे आहेत ते सुद्धा मी बनवून घेणार आहे. रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. तर इथे सगळे हे बनवून आपण चाळणीमध्ये ठेवून घेणार आहोत. तर इथे मी सगळे बनवून घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता या पद्धतीने छान असं बनवून घ्यायचं आहे. तर हा नाश्ता तुम्ही कुठल्याही शेपमध्ये बनवू शकता. तर दुसरीकडे मी एका कढाईमध्ये 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये एक रिंग ठेवलेला आहे. जर हा रिंग नसेल तर तुम्ही इथे प्लेट किंवा एक वाटी ठेवू शकता आणि याच्यावर आपण हा चाळण ठेवून द्यायचा आहे. आणि आता आपण याला 8 ते 10 मिनिटं मीडियम फ्लेमवर स्टीम करून घेणार आहोत, म्हणजे वाफवून घेणार आहोत.
तर जोपर्यंत आपला हा नाश्ता वाफवून होतोय तोपर्यंत आपण इथे एक मसाला बनवून घेणार आहे. तर त्यासाठी मी एक पॅकेट हा पेरी पेरी मसाला घेतलेला आहे. तुम्ही याच्या जागी मॅगी मसाला सुद्धा घेऊ शकता. थोडेसे चिली फ्लेक्स घालून घेतले आणि थोडंसं आमचूर पावडर घेतले. थोडंसं आंबटसर पाहिजे त्याच्यामुळे मी आमचूर पावडर घेतले. तुम्ही असाच सुद्धा मसाला वापरू शकता. तर आपला हे नाश्ता सुद्धा स्टीम करून झालेला आहे. तर मस्त नाश्ता हा फुललेला आहे, तर बघू शकता. आणि चेक करून घ्यायचा आहे, तर या पद्धतीने आपण चेक करून घेणार आहोत. तर छान असा शिजला गेलेला आहे. तर आता आपण याला काढून घेणार आहोत. तर एका प्लेटमध्ये सर्व करून घ्यायचं आहे. तर मी हा नाश्ता असाच सर्व करणार आहे, कारण मी हे जे आहे ते एकदम हेल्दी बनवलेलं आहे. जर तुम्हाला वाटत असेल तुम्ही इथे एक चम्मच तेलाचा तडका बनवू शकता, त्याच्यामध्ये मोहरी टाकून तुम्ही याला एक फ्राय करू शकता, तसा सुद्धा छान लागेल. पण मी ते एकदम हेल्दी बनवलं आहे त्याच्यामुळे मी असाच सर्व करणार आहे. आणि आपण जो मसाला बनवून घेतला होता तो याच्यावर स्प्रिंकल करून घ्यायचा आहे. तर बाकी काहीही न घालता आणि कुठल्याही चटणी वगैरेची गरज नाही आहे, या मसाल्यानेच याची चव जी आहे ते अप्रतिम लागते. तुम्ही हे मुलांना टिफिनवर सुद्धा बनवून देऊ शकता, म्हणजे तुम्ही हे रात्रीच बनवून ठेवू शकता आणि मुलांना सकाळी टिफिनवर देऊ शकता. तर तुम्हाला ही healthy recipe कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अगदी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.